अबप Ahilyanagar मनपाची तिजोरी रिकामी, दोनशे आठ कोटींची देणी थकीत, वित्त आयोगाचा निधीही मिळेना. मंडळी, अहिल्यानगरची महानगरपालिका मोठ्या आर्थिक संकटात सापडली आहे. महापालिकेच्या तिजोरीत सध्या खडखडाट असून नागरी सेवांवरील दैनंदिन खर्च भागविणे देखील कठीण झाले आहे. त्यातच सुमारे दोनशे आठ कोटी रुपयांची देणी थकीत आहे. शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांचा स्वहिस्सा भरण्यासाठी देखील महापालिकेकडे पैसे नाहीत. त्याचा परिणाम दैनंदिन नागरी सेवा आणि विकास कामांवर होत आहे. या आर्थिक संकटातून मार्ग काढण्याचे मोठे आव्हान महापालिका प्रशासनासमोर आहे. शहराचा विस्तार वाढला आहे. आज रोजी महापालिका हद्दीत एक लाख एकतीस हजार मालमत्तांची नोंद आहे, परंतु त्या तुलनेत नागरिकांना महापालिकेकडून आवश्यक त्या नागरी सुविधा मिळत नाहीत. रस्ते, पाणी, वीज या मूलभूत सुविधांसाठी देखील अनेक ठिकाणी वणवा आहे. एकीकडे शहर वाढत आहे तर दुसरीकडे दीड हजार कोटींचा अर्थसंकल्प सादर करणारी महापालिका निधीसाठी अजूनही शासनावर अवलंबून आहे. ठेकेदारांची सुमारे पन्नास कोटी रुपयांची देणी थकली आहे. तसेच सतरा कोटी रुपयांचे चालू वीज बिल देखील थकीत आहे. परिणामी अनेक ठेकेदारांनी सुरू केलेली कामे बंद केली आहेत. शहरातील मालमत्ताधारकांकडे आज रोजी सुमारे एकशे त्रेपन्न कोटी रुपयांचा कर, मुद्दल व दंड शास्ती एकशे बारा कोटी असे सुमारे दोनशे पासष्ट कोटी रुपये थकीत आहेत. मंडळी, सध्या मालमत्ता कर वगळता महापालिकेकडे उत्पन्नाचा दुसरा कोणताच प्रमुख स्रोत नाही. त्यासाठी प्रशासनाने प्रयत्न देखील केलेले नाहीत, हे देखील नगरकरांचे दुर्दैवच आहे.